हॅलो फ्रेंड्स, आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण प्रत्येकजण व्हिडिओ बघते पण व्हिडिओला लाईक करत नाही आहे. प्लीज ला लाईक करा, म्हणजे मलासुद्धा व्हिडिओ बनवायचं तितकाच प्रोत्साहन मिळतो आणि एनर्जीसुद्धा येते ना. त्यामुळे चला तर बघ आता आपल्या या भागाला सुरुवात करूया. खरं तर जी आपली भावना असते ती सिद्धूसमोर आपलं मन व्यक्त करत असते आणि सांगत असते की खरंच ते गाडे पाटील ना एक नंबर व्यक्ती आहे. म्हणजेच कसं ना, त्यांना मी पहिल्यांदा भेटली पण मला असं वाटतंय ना की त्यांना सतत सारखं सारखं भेटत राहावं, कारण ते असे आहेत सुद्धा. हे सगळं काही ती सिद्धूला म्हणत असते आणि नेमकं ना सिद्धूसमोर जेव्हा ती मन व्यक्त करत असते ना तेव्हा हे सगळं काही आजी ऐकत असते. आजीला मात्र आता मोठा गैरसमज होतो आणि आजी तर डायरेक्ट शांत न बसता डायरेक्ट ती भावनावरच आरोप करू लागते. म्हणजे तिला भावनाच किती दोषी आहे हे कळतं. भावनावर इतके जास्त भयानक असे आरोप ती करत असते ना की अक्षरशः तिने चारित्र्यावर भावनाच्या शिंतोडे उडवलेले असतात. पण हे सगळं काही सिद्धूला सुद्धा सहन होत नसतो, कारण सिद्धू हा शेवटी नवरा आहे आणि त्याला माहिती की भावना नेमकी कोणाला भेटायला गेली होती. दुसरीकडे जानूला आता जयंत विचारत असतो की किती वाजले आहेत, अजून काय झालं, अजून कसे नाही आलेत. तर त्यावेळेला आता ती म्हणते की सव्वा नऊ झालेत. ज्या माणसाला ना वेळेचं महत्त्व नाही ना त्याचा काहीच उपयोग नाही आहे असं जयंत म्हणतो. तेवढ्यातच दाराची बेल वाजते. दाराची बेल वाजल्याबरोबर कुठेतरी आता बरं वाटतं जानूला. जानूला कळतं की नक्कीच ते डॉक्टर आले असतील आणि त्यामुळे आता जानूला जयंत म्हणतो की थांब, मी डोर ओपन करतो. सगळे काही त्याचं रिमोट कंट्रोलवर असतं, त्यामुळे त्याने आता कमांड दिली की त्याचा डोर ओपन होतो. तिथे आता डॉक्टर गोडबोले आलेला असतो आणि गोडबोले डॉक्टरला बघून जानू खूप जास्त खुश होते, कारण जानूला जे काही हवं होतं म्हणजेच तिला आता उपचार करायचे होते आणि त्याचसाठी तिला डॉक्टरला घरीसुद्धा बोलवायचं होतं. त्यातच या जयंतला आता समजतही नसतं की त्याचे डोळे जे काही आहे त्याची दृष्टी केलेली असते, त्यामुळे कोण आहे समोर काय आहे त्याला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे गोडबोले डॉक्टर जो आहे तो आलेला असतो आणि तो म्हणत असतो की कसं वाटलं, मी वेळेवर आलो आहे ना. तर त्याच वेळेला त्याला बसवलं जातं आणि त्याला आता जे काही प्रश्न आहेत ते खरं तर जयंतला विचारायचे असतात. जयंतला त्याला परीक्षेत पास करायचं असतं आणि त्याचसाठी तो त्याला उलटसुलट प्रश्न विचारतो, म्हणजे काही कुकिंगचे, शिमला मिरचीला किती शिरा असतात, या सगळ्यापासून ते जे क्वेश्चन्स आहेत ते विचारायचे असतात. म्हणजे त्याला हे पडताळून घ्यायचं असतं की हा खरंच शेफ आहे की आणखीन कोणी, कारण त्याचा ना त्याच्या बायकोवर जराही विश्वास नसतो. तर दुसरीकडे आता त्यांना विचारलेलं हे सुद्धा असतं की तुमचं वय काय, तर ते वयसुद्धा भारीच या गोडबोलेने सांगितलेलं असतं की पंचावन्न वर्ष. म्हणजे जर जवान आहे सांगितलं असतं तर ह्याने काही कामावर ठेवून घेतलं नसता. आता तर डॉक्टर गोडबोले देखील तितकाच हुशार असतो आणि त्यांना सगळं काही उल्लूच बनवलेलं असतं अक्षरशः. आणि त्यामुळे आता जे काही प्रश्न असतात ते विचारले जातात. तुमची मुलं किती आहेत, त्यासोबत तुमचं लग्न झालं आहे का, तर त्यांनी सांगितलेलं असतं हो की माझं लग्न झालं आहे, त्यासोबत माझी बायकोसुद्धा आहे आणि मला दोन मुलं आहेत, बावीस आणि तेवीस वर्षाची, असं देखील काहीसं त्यांना खोटं आता सांगितलेलं असतं. आणि हे जेव्हा खोटं जे काही आहे ते जेव्हा सांगतो तेव्हा मात्र जयंतचा विश्वास बसतो. पण जयंत आता म्हणत असतो की तसं बघायला गेलं तर तुमचं पंचावन्न वय आहे म्हणताय, पण तुमचा आवाज त्या लेवलचा वाटत नाही. म्हणजे तुमचा आवाज जो आहे ना तो एकदम असा जवान असल्यासारखं वाटतोय असं देखील काहीच आता म्हटलं जातं आणि त्यामुळेच आता खूप जास्त आनंद जो काही आहे तो होत असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की त्या डॉक्टर गोडबोलेला परीक्षेत पास केलेलं असतं आणि त्याचमुळे आता तो परीक्षेत जेव्हा पास होतो तेव्हा जानूला कुठेतरी बरं वाटतं, जानू देवाचे आभार मानते. तर इकडे आता आजीने सगळा कांगावा केलेला असतो आणि अख्ख्या कुटुंबाला तिथं गोळा केलेलं असतं. सगळेजण तिथे येतात आणि त्याच वेळेला विचारतात की काय झालंय. त्यावेळेला आता ती सांगू लागते की बघा या आपल्या सुनबाईंचं म्हणजेच या भावनाचं या अवलक्षणेचं बाहेर अफेअर आहे आणि ते सुद्धा ती पूर्णपणे मोकळ्या मनाने आपल्या नवऱ्याला सांगते. काय बोलावं या पोरीला, खरंच मला ना हे बिलकुलही सहन होत नाहीये असं देखील आता आजी जी आहे ती आता बोलत असते. आणि जेव्हा हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र सिद्धूला भयानक असा राग येतोय. सिद्धू म्हणतोय आजी बोलताना तोंड सांभाळून बोल, कारण तू माझ्या बायकोवर आरोप करतेस आणि बायकोला उगाच काही बोललेलं मी सहन करणार नाही. तर तिसरी आजी म्हणते की काय तुझ्या बायकोला बोललेलं सहन होणार नाही, पण तुझी बायको काय करते हे तुला तरी कळतंय का? म्हणजे तुला एवढं सुद्धा माहिती आहे की ज्या गोष्टी ज्या आहेत त्या बरोबर व्हायला हव्या त्या चुकीच्या पद्धतीने या घरात घडतायत. तुझी बायको एका दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलते आणि तू तिला पाठीशी घालतोय, हे कितीच बरोबर आहे मला सांग. भावना म्हणत असते की तुम्ही समजताय ना तसं नाही आहे, तो माझा मित्र खूप जास्त चांगला आहे, माझं तसं त्याच्यासोबत काही नाही आहे. तर दुसरीकडे सिद्धूसुद्धा आता म्हणतो की तुम्ही कोणत्या काळात राहताय? आजी मला एक गोष्ट सांग की आपल्या घरात ज्या काही व गोष्टी आहेत म्हणजे सिंचनाताई सिंचनाताईसुद्धा कामावर जाते, तिचेसुद्धा बाहेर कलिग्स आहेत, मग तू तिलासुद्धा असंच म्हणशील का की तिचंसुद्धा बाहेर कोणासोबत अफेअर आहे? त्यांचा आहे मित्र, तो सुद्धा लग्नाच्या आधीपासून, आणि मी त्या मित्राला चांगलाच ओळखतो की तो मित्र कसा आहे हे मलासुद्धा माहिती आहे. तू समजतेस ना तसं काहीसुद्धा नाही, तुझा ना खूप मोठा गैरसमज होतोय असं देखील आता सिद्धूनं सांगितलेलं असतं. जेव्हा आता सिद्धू हे सगळं काही बोलतो ना तेव्हा मात्र आता कुठेतरी जी आजी असते ना ती अजून उफाळून निघालेली असते. म्हणजे आजीचं मन असतं की तू उगाच आहे ना तुझ्या बायकोला पाठीशी घालतोय, हे सुद्धा सगळं चुकतंय. आणि आजी जी आहे ती आता खवळून निघते. आजी जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र आता सिद्धू थोडं ना शांत बसतोय. सिद्धू देखील तितकाच तापलेला असतो आणि सिद्धू म्हणतो की आजी बस झाला, पुरे झालं, माझ्या बायकोवर जे काही तू आरोप करतेस ना तिच्या होतेस ते मला सहन होत नाहीये. माझी बायको तशी नाही आहे, माझी बायको जी आहे ना ते मला माहिती आहे आणि उगाच माझ्या बायकोवर आरोप करू नकोस, मी काही सहन करणार नाही हे सुद्धा आता त्याने ठणकावून सांगितलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता जे काही आरोप होत असतात ना बिचाऱ्या भावनावर, त्यामुळे सिद्धूने आवाज उठवलेला असतो. त्यामुळे अजूनच सिद्धू जो आहे तो भावनाचं मन जिंकतो. भावना मात्र आता खूप जास्त खुश असते की सिद्धू आपली किती बाजू घेतोय, आपल्याला किती सावरून घेतोय, खरंच या मुलाला काय करावं हेच कुठेतरी आता तिच्या मनात वाटत असतं. तर दुसरीकडे आजी म्हणते की मला ना या पोरीचं ना काहीच सहन होत नाही, म्हणजे हिचं जे बाहेरचे काही चालू आहे ना या गोष्टी, या मुलाला तर मी मला भेटायचंच आहे. तर दुसरीकडे आता भावनासुद्धा म्हणते की ठीक आहे, मी माझ्या मित्राला तुम्हाला भेटवायला तयार आहे, तुम्ही बोलाल तेव्हा मी माझ्या मित्राला भेटायला घेऊन येईल, असं देखील आता तिने सांगितलेलं असतं. त्यामुळे आता सिद्धू जो आहे तो मात्र भावनाकडे बघत राहतो. आणि या सगळ्या गोष्टी भावनासाठी एकदम इझी हलक्या असतात, पण याच गोष्टी ज्या आहेत त्या मात्र या सिद्धूसाठी खूप जास्त टफ असतात. कारण सिद्धूला पुन्हा या सगळ्यांच्या समोर यायचं म्हणजे बापरे, तर ओळखलं सर पूर्ण प्रॉब्लेम, यासुद्धा गोष्टी तो विचारात घेत असतो. तर दुसरीकडे आता आरती कचरा काढत असते आणि तेवढ्यातच खूप जास्त आनंदात येतो तो म्हणजे व्यंकी. व्यंकी म्हणत असतो की आपल्याला खूप मोठं काम मिळालं आहे आणि कोणतं काम हे सुद्धा विचारलं जातं. अरे आपल्यालाच फुलांची मोठी ऑर्डर भेटली, आता त्यांच्याकडे पैसेसुद्धा मस्त आलेले असतात. तर आरती जी आहे ती म्हणत असते की बरं झालं, म्हणजे आपल्याला या ज्या काही ऑर्डर मिळतात ना त्यामुळे आपलं घर चालतं. ह्या मोठ्या लोकांच्या ऑर्डरमुळे ह्यांचे सणसुद्धा ह्यांना साजरे करायचे असतात, पण यामध्ये आपलाच फायदा असतो हे सुद्धा आता ते म्हणत असतो. तर दुसरीकडे मात्र तो म्हणतो की आता आपल्याकडे पैसे आलेत म्हटल्यावर आपण आहे ना एक काम करूया, आपण आहे ना ह्या पैशाने काहीतरी विकत घेऊया, म्हणजे तुला साडी वगैरे. पण ती नकार देत असते, ती म्हणते की नाही मला साडी वगैरे काहीच नको आहे. तर तिला म्हणतो की का नको आहे, साडी घे ना. ती म्हणते तुला शर्ट घेऊया. पण नाही, दोघांच्याही मनात एक वेगळीच कल्पना येते आणि ती दोघंही जण ठरवतात की नाही आपण आहे ना आता शांत नको बसूया, आपण आहे ना आईला सरप्राईज देऊया, असं त्यांचं ठरतं. तर दुसरीकडे जी आहे ती आता खरं तर तुळशीजवळ आलेली असते आणि तुळशीजवळ येऊन ती आता तुळशीला पाणी घालणार असते, पूजा करणार असते. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की तुळशीची पानं जी आहेत ती खालची पानं एकदम सुकलेली असतात. मग तुळशीला काय होतंय, काही घडणार आहे का? तेवढ्यातच कावळ्याचा सुद्धा कावकावाचा आवाज येतो. ती म्हणते की काय चाललंय काय हे नेमकं, तिला काहीच कळत नसतं, ती खूप जास्त कन्फ्यूज असते. आणि त्याच वेळेला मात्र दारावर समोर पाहते तर काय व्यंकी आलेला असतो आणि व्यंकीला बघून तर तिला खूप जास्त आनंदच होतो आणि ती व्यंकीकडे पाहत असते. व्यंकी म्हणतो अरे बापरे, तू बाहेरच आहेस, बरं झालं मला बाहेरच भेटलीस. तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मीसुद्धा खूप जास्त खुश असते, कारण व्यंकी तिला भेटायला आलेला असतो आणि त्यापेक्षा दुसरा काय आनंद असतो नाही का आईला, आपला मुलगा जेव्हा आपल्याला भेटायला येतो तेव्हा. त्यामुळे तीसुद्धा आता खूप जास्त खुश असते, व्यंकीला मिठी मारते. व्यंकी म्हणतो की आई मी तुला सरप्राईज द्यायलाच आलो आहे, पण तुझ्यासाठी अजून एक गोष्ट आणलेली आहे. तर लक्ष्मी विचारते की काय आणतेस माझ्यासाठी? तर तिला तो म्हणतो की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे आणि असं बोलून तिच्या हातात बॉक्स देतो. त्या बॉक्समध्ये खूप छान असा चांदीचा बाळकृष्ण असतो. त्याने खास गोकुळाष्टमीसाठी तो बाळकृष्ण आणलेला असतो आणि तो बाळकृष्ण जेव्हा ती बघते ना तेव्हा त्या बाळकृष्णाला बघून तिला खूप जास्त आनंद होतो, कारण तो चांदीचा बाळकृष्ण हवा होता तिला आणि ते सुद्धा तिनं मागच्या वेळेला म्हटलं होतं. म्हणजेच जेव्हा मागच्या वेळची गोकुळाष्टमी होती ना तेव्हा तिनं म्हटलं होतं की पुढच्या वर्षी मी गोकुळाष्टमीला चांदीचा बाळकृष्ण आणीन आणि ही गोष्ट जी आहे ती माझ्या पोटच्या मुलाने लक्षात नाही ठेवली, पण ही गोष्ट माझ्या या मुलाने लक्षात ठेवली, याचं खरं तर तिला खूप जास्त कौतुक वाटत असतं. आणि त्यामुळेच आता खूप जास्त ती खुश असते की ह्या गोकुळाष्टमीला त्यानं हा कृष्ण आणून दिलेला असतो आणि त्याने सांगितलेलं सुद्धा असतं की पुढच्या वर्षी आपण नक्कीच त्या कृष्णाची पूजा करूया आणि अगदी तिच्या मनासारखं झालेलं असतं. तर दुसरीकडे मात्र अरे तू इथेच उभा काय, घरात चल असं देखील ती म्हणते. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की संतोषने या सगळ्यासाठी मनाई केली आहे, त्यामुळे बिचारी जी आहे ती शांतच राहते. दुसरीकडे मात्र आता व्यंकीला खूप जास्त आनंद होतो, म्हणून व्यंकी जो आहे तो आपल्या आईला जवळ घेतो. पण हे सगळं काही हा नतद्रष्ट असलेला हा नालायक माणूस म्हणजे संतोष पाहतो. तो म्हणतो की ह्यांना इतकं सगळं होऊन सुद्धा अजून ह्यांचं हेच सुरू आहे. तर दुसरीकडे मात्र आता जी लक्ष्मी असते ती खूप जास्त रडत असते आणि म्हणत असते की सॉरी बाळा, पण मी तुला घरात घेऊन जाऊ शकत नाही, यातच मला खूप जास्त खंत आहे. पण मला ना आज खरंच खूप जास्त आनंद झालेला आहे की माझ्यासाठी आज तू हे सगळं केले. दुसरीकडे किचनमध्ये रेणुका काम करत असते, लोणी बनवत असते, कारण आज त्यांच्याकडे सुद्धा गोकुळाष्टमीचा सण असतो आणि नेहमीप्रमाणे सिद्धू जो आहे तो यावर्षीसुद्धा तिथे येतो आणि आता तर लोणी खातो. अगदी कृष्ण जसा मक्खन चोर होता तसा आता हा सिद्धूसुद्धा असतो. त्याच वेळेला ती म्हणते की तुला तर माहितीच आहे ना, दरवेळेला आई ह्या सगळ्यामुळे ओरडतात. पण सिद्धू म्हणतो की अगं आई, मी खाल्ल्यामुळे काय झालं, मीच तर घरचा हा बाळकृष्ण आहे ना, मग मी खाल्लं तर काहीच हरकत नाही. तर तो रेणुकाला म्हणतो आई तू काळजी करू नको गं, आजी ना तुला काहीच बोलणार नाही, आजीपासून आहे ना नेहमीच मी तुझं रक्षण करेन. काय आहे ना, मला आजीने तुला बोललेलं आवडत नाही गं, मला माहिती आहे आजी तुला त्रास देते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कोणी तुझ्या पाठीशी उभं नसलं ना या घरात तरी मी आहे ना, मी सुद्धा तुझाच मुलगा आहे, मी नेहमीच तुझ्या पाठीशी उभं राहीन असं देखील तो आईला बोलतो आणि सावरत असतो. त्यामुळे आता रेणुकाचे सुद्धा डोळे भरून आलेले असतात. रेणुकासुद्धा विचार करते की माझा मुलगा किती माझा विचार करतोय. त्यानंतर तिकडनं जेव्हा आता सिद्धू निघून जातो ना तेव्हा मात्र ती म्हणते की नेहमीच तू असा माखनचोरसारखा नेहमीच तो लोणी खातोस, पण दरवर्षीच मी जे हे लोणी असतं ना ते बाजूला काढून ठेवते जे देवाला दाखवायचं असतं, हेच ती म्हणत असते. दुसरीकडे संतोष जो आहे तो आता त्या रंगाच्या शोधात त्या आरतीच्या चाळीत गेलेला असतो. आरतीची चाळ पूर्ण तो पालती घालत असतो. तो म्हणत असतो की काय किती घाणेरड्या जागात राहतात ही लोकं, खरंच या आरतीच्या चाळीमध्ये ना शोधणं म्हणजे खूप जास्त मुश्किल आहे. दुसरीकडे तो विचारतो की रंगा कुठे राहतो काही माहिती आहे का, रंगाबद्दलची माहिती तो विचारत असतो आणि आता तो बरोबर त्या रंगाच्या इथे जाऊन पोहोचतो. रंगा जो आहे तो तिथेच असतो. रंगा म्हणतो की कोण तुम्ही, काय काम काढलं माझ्याकडे? तर संतोष म्हणतो अरे तुझ्या एकदम भारी काम आहे, तुझ्यासाठी खूप भारी काम आहे हे, तुझा फायदा आहे यामध्ये असं देखील तो सांगतो. त्यावर तो म्हणतो की कसला फायदा, काय फायदा? तर आरतीच्याबद्दल बोलायचं होतं, आरतीचा जो नवरा आहे ना तो माझा भाऊ लागतो आणि त्याबद्दलच मला बोलायचं होतं. तर या गोष्टी ज्या आहेत तो जेव्हा सगळं काही बोलतो तेव्हा मात्र आता संतोष जो आहे तो त्याचं प्लॅनिंग त्या रंगाला सांगत असतो. तर रंगासुद्धा ते व्यवस्थित ऐकत असतो. दुसरीकडे आता श्रीकृष्ण जन्माष्टमीची तयारी सुरू असते आणि सिद्धूने जे आहे ना ते आरतीला सुद्धा हे डेकोरेशनसाठी बोलवलेलं असतं. तर भावनाला सुद्धा ती म्हणत असते की या सगळ्यापासून लांब राहायचं आजी, जी काही आहे नेहमीप्रमाणेच भावनाला टोकत असते. पण त्याच वेळेला जे आहे ते घरात सगळं काही व्यवस्थित सुरू असतं. तेवढ्यातच काही ज्या आजूबाजूच्या बायका असतात त्या तिथे येतात. दरवर्षी त्या गोकुळाष्टमीच्या सणाला येतात, त्या ह्यासुद्धा आलेल्या असतात यावर्षीसुद्धा. आणि तेव्हा जेव्हा त्या भावनाला बघतात तेव्हा भावनाला बघून म्हणतात की तुमची सून खरंच लाखात एक आहे, देखणीसुद्धा आहे, ही तुमची धाकटी सून ना, असं बोलून भावनाकडे बघतात आणि भावनाचं कौतुक करत असतात. राजी म्हणते की हो. त्याच वेळेला आता तिथे सगळ्याच जणी रमलेल्या असतात आणि तेवढ्यातच तिथे आता आरती आलेली असते. आणि आरती जेव्हा येते ना तेव्हा खूप जास्त आनंद ना भावनाला होतो. भावना म्हणते आरती बहिणी तू इथे? त्याच वेळेला भावना म्हणते अगं मला ना सिद्धू दादानीच सांगितलं होतं त्यांचं घर सजवायचं आहे फुलांनी, म्हणून मी आले होते. तर भावना खूप जास्त खुश होते. आरती म्हणते की खरंच गं भावना ताई घर तुझं खूप छान आहे. तर भावना म्हणते घरही छान आहेत आणि घरातली माणसंही, असं बोलून ती आपल्या घरच्यांची सगळ्यांची जी काही आहे ती मनं जपायचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे आता आरतीलाही आजी म्हणत असते की आता आलीस ना हे फुलवाली, सगळं व्यवस्थित सजवायचं आणि पाळणा वगैरे व्यवस्थित सजवायचा, पण आमच्या कोणत्याही गोष्टीला शिवाशिव करायची नाही, देवाच्या कामात शिवाशिव केलेली मला चालत नाही, लक्षात आहे ना? तर आरती म्हणते की हो तुम्ही म्हणाल तसं. पण ही गोष्ट कुठेतरी भावनाला खटकत असते, कारण तिला डायरेक्ट फुलवाली म्हटलेलं असतं, कारण ती आरती आहे आणि ती व्यंकीची बायको आहे हे सुद्धा आता भावना आजीला आठवण करून देते. पण ही आजी नेहमीप्रमाणे तिच्या श्रीमंतीचा तोरा घेऊन मिरवत असते ना, तिला कोण काय आहे काहीच कळत नसतं आणि ती समोरच्याला जेवढं कमी लेखता येईल ना त्याचाच ती जास्तीत जास्त विचार करत असते. इकडे दुसरीकडे रेणुकाचं लक्ष जातं. रेणुका जी आहे ती नेहमीप्रमाणेच आतासुद्धा बाजूने उभी असते, ती भावनाच्या नाही तर यावेळेला आरतीच्या. आरतीला म्हणत असते की आरती तू आली आहेस ना तर थोडं बस, चहा पाणी घे आणि मग कामाला सुरुवात कर. पण ही आजीसुद्धा इथे सुद्धा टोकते, चहा पिऊन झाला ना की तो कप आहे ना बाहेर ठेवायचा स्वतःचा स्वतः धुवून, कारण का तो कप आम्ही पुन्हा वापरणार नाही. हे सगळं भावनाला कुठेतरी वाईट वाटत असतं. भावना बोलायला जाणार तेवढ्यातच जी आपली आरती असते ती थांबवते आणि म्हणते की जाऊ दे, या सगळ्याची सवय आहे मला आणि तसंही घरात सण आहे, उगाच वाद नको, म्हणूनच ती शांत बसलेली असते. आणि दुसरीकडे मात्र आता ज्या बायका आलेल्या असतात त्या म्हणत असतात की मग काय मग यावर्षी गोकुळाष्टमीच्या या पूजेचा मान कोणाला? नेहमीप्रमाणेच थोरल्या सुनेला. थोरल्या सुनेला मान देणारे म्हटल्यावर नीलांबरी म्हणते खरंच आजी मला मान देणार आहात? तर आजी म्हणते की हो तुझाच तर मान आहे हा, तुलाच मी यावर्षी हा मान देणार आहे. असं म्हटल्यानंतर या बायका म्हणतात की ज्या सुनेला अजूनही पदरात एक मूल नाही आहे तुम्ही त्या सुनेला मान कसं काय देऊ शकता? नाही नाही तुम्ही चुकताय, नको द्यायला तुम्ही हा मान. तर दुसरीकडे हे सगळं जी काही गोष्ट आहे ती भावनाला पटत नाही, म्हणून भावना त्या सगळ्यांना म्हणत असते की असं थोडी असतं की ज्या बाईच्या कुशीत एकही बाळ जन्माला येत नाही तिनं हे सगळं करू नये, खूप चुकतंय तुमचं. तर आता आजी जी असते तुम्ही म्हणताय की हिला म्हणा द्यायचं का, ही तर त्यापेक्षाही बेकार आहे, हिनं हिच्या पहिल्या जो नवरा आहे ना त्याच्या मुलीला सांभाळायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे, त्याची मुलगी ही सांभाळते, काय बोलावं आता. त्यावर त्या बायका आता खरं तर ना भावनाचं कौतुक करतात आणि आजीच्या तोंडात छपराक मारतात. खरं तर त्या म्हणतात की खरंच तुमची धाकटी सून आहे ना खरंच खूप भारी आहे, म्हणजे यशोदा मैयाचं काम करते ती. कृष्णाला सुद्धा त्याच्या आईने कुठं सांभाळलं होतं, यशोदानेच सांभाळलं होतं ना, तसंच तर तुमची धाकटी सून करते, त्यात काही नवीन आहे, खरंच खूप गुणी आहे तुमची सून. तर दुसरीकडे रेणुकाला सुद्धा खूप छान वाटतं की भावनाचं कौतुक होत असतं, बाहेरच्या बायका येऊन भावनाबद्दल इतकं छान छान बोलत असतात, पण या आजीचं मात्र तोंड काही शांत बसत नसतं. आजीची नुसती बडबड बडबड सुरू असते. तर दुसरीकडे मात्र त्या बायका ज्या असतात त्या म्हणत असतात बाकी काही म्हणा पण यावर्षी ना तुम्ही या धाकट्या सुनेलाच मान द्यायला हवा, असं या सगळ्या बायकांचा हट्ट असतो. त्यावर आजी म्हणतात की बरं बाबा बघतो बघतो, अजून काही माझा निर्णय झालेला नाही आहे, कोणाला मान द्यायचा कोणाला नाही, नंतर वेळ आली का ठरवूया, असं आजीचं म्हणणं सुरू असतं. तर इथे मात्र आता निलांबरी जी आहे ती खूप जास्त नाराज झालेली असते, कारण निलांबरीचा जो काही मान असतो तो तिच्याकडनं निघून जाणार असतो, त्यामुळेच ती खूप जास्त नाराज असते. पण दुसरीकडे जे आहे ते आता पाहायला मिळतं ती भावना जी आहे तिला खूप जास्त भरून आलेलं असतं, कारण सगळीजणं जे आहेत ती किती विचार करतायत ना, म्हणजे मी माझ्या आनंदीला सांभाळते हे किती खूप चांगलं आहे हे सुद्धा सगळ्यांना पटतंय, हे सुद्धा आता भावनाला आनंददायी देत असतं. दुसरीकडे लक्ष्मी जी आहे ती कृष्णाची मूर्ती घेऊन आजींना दाखवायला येते. आजी म्हणते अगं ही कोणी आणली, तू आणलीस का? आजी म्हणतात. तर लक्ष्मी म्हणते नाही हो आई, मी नाही आणली आहे ही मूर्ती ना, आपल्या व्यंकीने दिली आणून. व्यंकीला मी फक्त मागच्या वेळेला म्हटलं होतं आणि यावर्षी त्याने आठवणीने बघा ना ही मूर्तीसुद्धा आणली. किती ना गुणी मुलगा आहे. म्हणूनच ना मला नेहमी हरीश आणि संतोषला हेच सांगायचं असतं की व्यंकी माझ्या मनाचा किती विचार करतो, पण तुम्ही कोणीही माझ्या मनाचा विचार करत नाही जितका व्यंकी करतो. तर हे सुद्धा आजीला सुद्धा पटतं. आजी म्हणते की तू हे अगदी बरोबर बोलीस, व्यंकीला कधीच काही सांगायला लागत नाही, आपल्या तो पोटचा मुलगा नसला ना तरी किती गोष्टी व्यवस्थित करतो आणि सगळं तुझं मन वगैरे सुद्धा जपतो. हे सुद्धा आता आजी ज्या आहेत त्या लक्ष्मीला बोलतात. लक्ष्मीला सुद्धा हे ऐकून खूप जास्त आनंद होतो. लक्ष्मीसुद्धा म्हणते की खरंच व्यंकीसारखा मुलगा ना शोधूनही सापडणार नाही, पण या हरीश आणि संतोषला जरा देखील काही वाटत नाही, म्हणजे कोणताच विचार ते करत नाहीत. असे विचित्र मुलं आहेत ना आपल्या पदरी पडलेले आहेत, पण आपण आहे ना आज या श्रीकृष्णाची पूजा करायचीच हे आता त्यांचं ठरतं, कारण व्यंकीने तो श्रीकृष्ण दिला आहे ना, मग व्यंकीला कसं नाराज करणार, म्हणूनच त्यांचं ठरतं. तर दुसरीकडे मात्र आता भावना जी आहे ती बघत असते आरतीने खूप सुंदर असं त्या पाळण्याचं डेकोरेशन केलेलं असतं आणि त्याच वेळेला आता आजीचं लक्ष असतं. आजी जी असते ती बघत असते आणि ती म्हणत असते की व्यवस्थित कर. तर दुसरीकडे आरती जी आहे ती म्हणत असते की हो मी उत्तमचरित्या सगळं काही करते. सगळीजण बघत असतात आरती कसं डेकोरेशन करते. खरंच आरतीने खूप छान असं पाळण्याचं डेकोरेशन केलेलं असतं. त्याच वेळेला आरतीचा जो पदर असतो ना तो तिथे असणाऱ्या त्या बाळकृष्णाला लागत असतो आणि हे सगळं आजी बघते. मग आजी संधी सोडते का? आजी लगेच बोलत असते तिकडनं आधी उठ, उठ तिकडनं आधी, तुला किती वेळा सांगितले, आलीस तेव्हाच मी तुला सांगितलं होतं की या घरात आली आहेस तर नीट काम कर, कुठे शिवाशिव करू नकोस. तरीसुद्धा तू ऐकली नाही, शिवाशिवच करत सुटलीस नुसती. हां, तर आजी खूप जास्त ओरडत असते आणि म्हणत असते की मला ह्या गोष्टी आवडत नाही. पण इथे मात्र आता भावना कुठे शांत बसते, भावना आता त्याला चांगलंच समजावते आणि म्हणत असते की काय आजी हे सगळं काय बोलताय. आरतीसुद्धा म्हणत असते की अहो आजी तुम्ही शिवाशिव करायचं नाही म्हणताय, पण मला एक गोष्ट सांगा हो आजी की ही जी फुलं आहेत ती आम्हीच आणतो ना, मग ती फुलं तुम्हाला देवासाठी चालतात आणि आम्ही कुठे हात लावला स्पर्श केला तर ते शिवाशिव होते. तर भावनासुद्धा आता पेटून उठते आणि ती आरतीच्या बाजूने बोलत असते आणि म्हणत असते की हो आजी तुमचं खूप जास्त चुकतंय, ही फुलं जी आहेत ती गरीब माणसंच घेऊन येतात. कृष्ण जो आहे तो सुद्धा गौरीच्याच घरात लहानाचा मोठा झाला आहे. मग जर देव या सगळ्यामध्ये भेदभाव करत नसतील, देव जर सगळं काही सामावून घेत असतील तर यामध्ये काय आहे म्हणजे मला तेच कळत नाही आहे, तुम्ही का कमी लेखताय या सगळ्यामध्ये. तर दुसरीकडे मात्र आता जी आरती आहे ती सुद्धा फिलॉसॉफी जी आहे ती शिकवत असते, म्हणजेच तिचं जे काही म्हणणं असतं ते खूप छान असतं. तिने म्हटलेलं असतं की देव जे आहेत ते सगळीकडे आहेत, आपण मानू तिथे देव आहे असं देखील ती म्हणते. त्यावर आजी म्हणते आता तू मला शिकवणार आहेस का हे सगळं. आजीला ती म्हणते की तुम्हाला इतकं तर समजतंय ना की मी तुम्हाला शिकवते, मग त्यातच झालं ना. तर आजीला भावनासुद्धा म्हणते की तुम्ही खूप चुकताय आजी, कारण ही फुलं गरिबांकडनंच आपण घेतो, ती कुठून काय येतात ती देवसुद्धा सामावून घेतो, पण आपण आपल्यासारखे विचार करणारी माणसं ही खूप जास्त चुकीचा विचार करतायत आणि तुमचे विचार तर मला पटतच नाही, हे सुद्धा आजीला ठणकावून इथे मात्र भावनाने सांगितलेलं असतं. त्यामुळे आता आजीचा मान जो आहे तो चांगलाच आ भावनाने उतरवलेला असतो. रेणुकाला सुद्धा आता आजीचं म्हणणं पटत असतं, त्यामुळे आता रेणुकासुद्धा भावनाकडे एकदम आनंदात पाहत असते, कारण तिलासुद्धा कुठेतरी वाटत असतं की नाही भावना जे काही करते ते एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.